आता दुधी हलवा आपला तयार आहे, बघू शकता अवघ्या 15 मिनिटात तयार होणारा. नमस्कार मंडळी, अंजली स्वयंपाकघरात तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय दुधी हलवा. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया आपण. त्यासाठी मी 1 वाटी मोठी साखर घेतली, 1 वाटी दूध घेतले, अर्धी वाटी खवा घेतले, काजू घेतलेत तुकडे असे 2-2 करून, बदाम घेतलेत, मनुके घेतलेत, 2 चमचे तूप घेतले आणि 2 दुध्या घेतलेत, एक मोठे एक जरा छोटे. आता याची आपण आधी साल काढून घेऊया. एका चमच्याने किंवा साल काढायची आहे ना, अशी आधी साल काढून घ्यायची आहे. पद्धतीने साल आधी काढून घेतले. आता ह्याला आधी आपण कट करून घेऊया, म्हणजे खिसाई बरं पडतं. आता ह्याच्या आतले ज्या बिया असतात ना ते घ्यायचं नाही, म्हणून हे आधीच पोकळ जो भाग आहे ना बियाचा तो आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने बघा सर्व ह्याच्या आधी काढून घ्यायचे बिया ह्या, पाहू शकता. असं सगळं काढून घेऊन खिसून घेऊया आपण. आता अशा पद्धतीनं बी काढून घेतले. पटपट आता हे खिसून घ्यायचं, बघू शकता सगळी खिसून घेतले. ह्यात जरा मी दूध वतून ठेवले काळे पडणे म्हणून, दुधी लगेच काळी पडते. आता लगेच आपण बनवाय घेऊया. तर कढई गरम झाले, कढई शक्यतो जाड बुडाचीच घ्या. तूप 2 चमचे टाकूया. आता खिसलेली दुधी टाकूया.
2 मिनिटं चांगला आधी भाजूया. 2 मिनिटं तुपात चांगलं परतून घेतलं. 1 वाटी दूध घेतलं होतं, त्यातला अर्धी वाटी मी खिसल्यानंतर काळी पडू नये दुधी म्हणून त्यात ओतलं होतं. राहिलेली अर्धी वाटी आता आपण ह्यात ओतूया. चांगलं एकत्र करून घेऊया. आता ह्यात आपण 1 वाटी साखर टाकूया. दुधी शिजायला वेळ लागत नाही, दुधी लगेच शिजली जाते. एकत्र करूया. 5 मिनिटं शिजून घेऊया जरा. तर साखरेचे पाणी सगळं आटलं गेलंय. आता आपण ह्यात खवा टाकूया. चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे. आता सुके मेवे जे घेतले होते, काजू, बदाम, मनुके, ते जरा आपण तुपात भाजूया आणि टाकूया. ते चांगलं एकत्र करायचं आहे. आता तुपात भाजलेले आपण एकत्र करूया. आता दुधी हलवा आपला तयार आहे. बघू शकता, अवघ्या 15 मिनिटात तयार होणारा.
आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. दुधी हलवा ही रेसिपी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, एक कमेंट करा.
सबस्क्राईब करा.